रविवारच होता ना कालचा?
काल रविवार, सोमवार.
हां, ठीक. र- रविवारच्या गारपिटीमुळे झालेले नुकसान पाहू शकता आपण गव्हाचे. आपण थेट शेतकऱ्यांना विचारूया क क किती गारपीट झाली आणि किती नुकसान झालं गव्हाचं.
पाच घंटे झाले इथं गारपीट. बाहेर खूपच तुफान हवा, पाणी, खूपच गारपीट झालं इकडं. आपण बघ बघू शकता, हे पाहणं किती ब नुकसान झालं.
का हार्वेस्टरनं काढता येईन की आता कसा काढायचा भाऊ?
हार्वेस्टर तर घुसूच शकत नाही म्हणा, ते सब झोपून गेलं.
खर्च लावलेला खर्च निघन का?
नाही खावला कुठं निघते खर्चाचा, हे सब झोपून गेला, ते मोडला. अरे बाया सांगून सोंगणे.
ठीक आहे.